जय महाराष्ट्र शेतकरी मित्र हो, माझ्याकडून तुम्हाला व तुमच्या परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण बघणार आहे मिनी ट्रॅक्टर, ज्यामध्ये आपल्याकडे एकोणीस ट्रॅक्टर आहे मित्रांनो सध्या उभा. त्यामध्ये आहेत Kubota, V S T, Sonalika, Massey Ferguson अशा एकोणीस ट्रॅक्टरची माहिती आपण आज बघणार आहे मित्रांनो. लॉंग व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की सर्व शेतकरी बांधव कमेंटमध्ये विचारत होते की दादा, किमतीसोबत माहिती सांगत जा. तर आपण आज आज प्रत्येक ट्रॅक्टरच्या किमतीसहित आपण माहिती पाहणार आहे मित्रांनो. तर सर्वात पहिले बघणार आहे आपण मित्रांनो व्ही एस टी शक्ती, दोन हजार सोळाचा मॉडेल आहे मित्रांनो, सत्तावीस एच पीमध्ये फोर व्हील ट्रॅक्टर आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही ट्रॅक्टरची कंडिशन सर्व बाजूने एकदा, अगदी चांगल्या अशा कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. याची ऑफर आपण एक लाख एक लाख साठ हजार रुपये ठेवली आहे मित्रांनो. फायनल किंमत राहील मित्रांनो ट्रॅक्टरची. त्यानंतर दुसरा ट्रॅक्टर बघणार आहे मित्रांनो आपण व्ही एस टी, दोन हजार अठराचा मॉडेल आहे मित्रांनो. हा पण सत्तावीस एच पीमध्ये आहे मित्रांनो. फोर व्हील आहे ट्रॅक्टर. हा ट्रॅक्टर आंतरमशागती चालतो मित्रांनो, छोट्या टायरमध्ये आहे, फोर व्हील आहे मित्रांनो ट्रॅक्टर. याची किंमत आपण दोन लाख रुपये ठेवलेली आहे मित्रांनो, फायनल फायनल किंमत राहील. त्यानंतर तीन नंबरला आहे मित्रांनो सोनालिका, बावीस एच पीमध्ये आहे मित्रांनो हा ट्रॅक्टर. दोन हजार सतराचा मॉडेल आहे, फोर व्हीलमध्ये. याची किंमत आपण दीड लाख रुपये ठेवलेली आहे. बघू शकता तुम्ही ट्रॅक्टरची कंडिशन सर्व बाजूने एकदा, अगदी चांगल्या अशा कंडिशनमध्ये आहे ट्रॅक्टर. त्यानंतर चौथा ट्रॅक्टर आहे मित्रांनो आपल्याकडे कुबोटा एकवीस एच पी, दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे, फोर व्हीलमध्ये. हा पण आंतरमशागतीसाठी चालतो मित्रांनो, छोट्या टायरमध्ये आहे. बघू शकता तुम्ही ट्रॅक्टरची कंडिशन सर्व बाजूने एकदा. याची किंमत आपण दोन लाख साठ हजार रुपये ठेवलेली आहे फक्त मित्रांनो. त्यानंतर पाचवा ट्रॅक्टर आहे आपल्याकडं <coughs> मेस्सी साठ अठ्ठावीस, दोन हजार अठराचा मॉडेल आहे मित्रांनो. हा फोर व्हील आहे मित्रांनो. हा पण पॉवर स्टेअरिंग, ऑइल ब्रेक आहे मित्रांनो हा ट्रॅक्टर. ज्या कोणी शेतकरी बांधवांना हा ट्रॅक्टर घ्यायचा असेल त्याची किंमत आपण दोन लाख साठ हजार रुपये ठेवलेली आहे मित्रांनो. त्यानंतर सहावा ट्रॅक्टर आपण बघणार आहे कुबोटा एकवीस एच पी, दोन हजार सोळाचा मॉडेल आहे मित्रांनो, फोर व्हीलमध्ये. याची पण किंमत आपण फायनल दोन लाख रुपये ठेवलेली आहे. त्यानंतर सातवा ट्रॅक्टर आहे मित्रांनो आपल्याकडं फार्म ट्रॅक, अठरा एच पीचा आहे मित्रांनो हा ट्रॅक्टर. याची किंमत आपण फक्त साठ हजार रुपये ठेवलेली आहे मित्रांनो, फायनल आणि फायनल. त्यानंतर आठवा ट्रॅक्टर आहे मित्रांनो व्ही एस टी बावीस एच पी, दोन हजार अठराचा आहे मित्रांनो हा पण ट्रॅक्टर. हा ट्रॅक्टर आंतरमशागतीसाठी चालतो. याची किंमत आपण दीड लाख रुपये ठेवलेली आहे. त्यानंतर इकडं आहे आपल्याकडे हा ट्रॅक्टर. हा पण ट्रॅक्टर आहे मित्रांनो व्ही एस टी मित्सुबिशी शक्ती, दोन हजार एकोणीसचा मॉडेल आहे मित्रांनो हा ट्रॅक्टर.
अठरा एच पीमध्ये दोन हजार एकोणीसचा आहे. फोर व्हीलर आहे मित्रांनो. हा पण ट्रॅक्टर आंतरमशागतीसाठी आंतरमशागतीसाठी चालतो. पस्तीस इंच एवढं अंतर आहे दोन्ही टायरच्या मधले याचं मित्रांनो. त्यानंतर नववा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. आपण नऊ नंबर ट्रॅक्टर बघणार आहे, <coughs> स्वराज सातशे चोवीस एफ ई, दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे मित्रांनो हा, पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेकमध्ये. याची किंमत आपण तीन लाख सत्तर हजार रुपये फायनल ठे फायनल ठेवलेली मित्रांनो. नेक्स्ट ट्रॅक्टर आहे कुबोटा एकवीस एच पी, दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे मित्रांनो. फोर व्हीलर आहे मित्रांनो हा ट्रॅक्टर, आंतरमशागतीसाठी चालतो. याची किंमत आपण दोन लाख ऐंशी हजार रुपये ठेवलेली आहे. फायनल किंमत राहील मित्रांनो ट्रॅक्टरची. पुढचा ट्रॅक्टर आपण बघणार आहे मित्रांनो, सोनालिका तीस एच पीचा आहे मित्रांनो हा ट्रॅक्टर, दोन हजार अठराचा मॉडेल आहे. बघू शकता तुम्ही, सर्व ट्रॅक सर्व बाजूने दाखवा एकदा व्हिडिओ. याची किंमत आपण फक्त दोन लाख साठ हजार रुपये ठेवलेली मित्रांनो. अगदी चांगल्या अशा कंडिशनमध्ये आहे ट्रॅक्टर. त्यानंतर आपल्याकडे आहे मित्रांनो <clears throat> Swaraj सातशे चोवीस एक्स एम ऑर्चर्ड आहे मित्रांनो. तो ट्रॅक्टर बघणार आहे आपण. चला, तुम्हाला दाखवतो ट्रॅक्टरची कंडिशन. हा ट्रॅक्टर आहे मित्रांनो दोन हजार एकवीसचा, पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेकमध्ये आहे मित्रांनो. बघा तुम्ही एकदा ट्रॅक्टरची कंडिशन सर्व बाजूने दाखवा एकदा मागून इकून. याची किंमत आपण तीन लाख सत्तर हजार रुपये ठेवलेली आहे मित्रांनो. <clears throat> त्यानंतर कुबोटा आहे मित्रांनो एकवीस एच पीमध्ये दोन हजार पंधराचा, फोर व्हील आहे मित्रांनो. हा पण आंतरमा हा पण आंतरमशागतीसाठी चालतो मित्रांनो ट्रॅक्टर. याची किंमत आपण एक लाख साठ हजार रुपये ठेवलेली आहे. परत एक आहे मित्रांनो ट्रॅक्टर मिनीमध्येच आपल्याकडे, मेस्सी साठ अठ्ठावीस, दोन हजार वीसचा हा मॉडेल आहे मित्रांनो. पॉवर स्टेअरिंग आणि ऑइल ब्रेक पण आहे मित्रांनो हा ट्रॅक्टर. याची किंमत आपण साडेतीन लाख रुपये ठेवलेली आहे फायनल फायनल. एकोणवीसवा आणि शेवटचा ट्रॅक्टर बघणार आहे मित्रांनो आपण, कुबोटा सत्तावीस एच पी, दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे मित्रांनो. फोर व्हीलमध्ये आहे ट्रॅक्टर हा पण. सर्व बाजूने एकदा बघा ट्रॅक्टरची कंडिशन. बघू शकता तुम्ही एकदा ट्रॅक्टरची कंडिशन कशी वाटते तुम्हाला. याची ऑफर आपण तीन लाख पन्नास हजार रुपये फायनल फायनल ठेवली आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण सर्व ट्रॅक्टरची माहिती बघितलेली आहे आतापर्यंत. एकोणीस ट्रॅक्टरची माहिती दिलेली आहे आणि त्याची किंमत पण सांगितलेली आहे मित्रांनो सर्व ट्रॅक्टरची. इथं आल्याच्या नंतर शेतकऱ्यांचा एक प्रश्न असतो की दादा, हे ट्रॅक्टर तुम्ही ओढून आणलेले असते की कसे? तर नाही, हे ट्रॅक्टर आम्ही आमच्याकडे नवं शोरूम आहे, त्याच्यावर आम्ही एक्सचेंज घेतलेले असतात. त्यामध्ये शेतकऱ्याने पण ट्रॅक्टरची किंमत आम्हाला काढून दिलेली असते. त्याच्यामुळे ह्या ट्रॅक्टरची किंमत आमची जवळजवळ फिक्सच राहतात. त्या तर जे कोणी शेतकरी बांधव मिनी ट्रॅक्टर घेण्यास इच्छुक असेल, त्यांनी पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस, जालना, राजूर रोड इथे संपर्क करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. परत एकदा तुम्हाला माझ्याकडून तुमच्या परिवाराला व तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.